आणि बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबार तालुक्यातील उमरदे बुद्रुक येथे वंदे मातरम् शैक्षणिक संकुलात शाळेचा पहिलाच दिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आलेला आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी चिमुकल्यांचं वाजत गाजत स्वागत केलेलं आहे. यावेळी चिमुकल्यांनी कार्टूनची वेशभूषा केली होती, त्याकडं सर्वांनीच लक्ष दिलेलं आहे. नंतर शाळेतील मोठ्या विद्यार्थ्यांनी नृत्य करत आनंद उत्सव साजरा केलेला आहे आणि यासाठी शिक्षकांनी अथक प्रयत्न घेऊन या ठिकाणी शोभायात्रा देखील गावातून वाजत गाजत काढलेली होती आणि त्यामुळे या ठिकाणी शिक्षकांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात आहे. Suresh Sutar, Bharat news Marathi H D, Nandurbar.